नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ठाणे माननीय मुख्यमंत्री महोदयाशी कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी. दोन सप्टेंबरपासून ठाण्यात होणारे जे आंदोलन आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी कशा पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे व येत्या दोन सप्टेंबरपासून या उद्याच्या दोन सप्टेंबरपासून ठाण्यात होणारं जे आंदोलन आहे ते स्थगित कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने ही अपडेट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ठाणे. बघा, कालच्या घडीला एकूणच आपल्या कृती समितीने ह्या महत्त्वपूर्ण असा या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी. दोन सप्टेंबरपासून ठाण्यात होणारे आंदोलन हे स्थगित आणि तीन सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला व बालविकास विभागाच्या मंत्री महोदया व प्रधान सचिव यांच्यासोबत शासकीय पातळीवरील बैठक होणार. बघा, एकूणच उद्याच्या उद्याच्या घडीला म्हणजे तीन तारखेला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत व महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत त्या व प्रधान सचिव यांच्यासोबत शासकीय पातळीवरील बैठक होणार आहे. बघा, आज तेरा तासाच्या आज तेरा तासाच्या प्रतीक्षेनंतर रात्री बारा वाजता ठाणे येथील गडकरी रंगायतन गडकरी रंगायतन येथे माननीय मुख्यमंत्री महोदयाशी ठाणे पोलिसांनी भेट घडवून आणली. मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन या मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी व पुढील जी कार्यवाही आहे ती पुढील कार्यवाही करण्यासाठी दिनांक तीन सप्टेंबर म्हणजे उद्याच्या घडीला तीन सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक सदर होणार आहे. त्यामुळे उद्यापासून ठरलेले म्हणजे आजपासून ते ठरलेलं आंदोलन होतं ते आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात आले आहे. कृती समितीच्या वतीने कॉ एम ए पाटील, शुभा शमी, राजेश सिंग, जीवन सुरुडे व नयन गायकवाड शिष्टमंडळात सहभागी होते. बघा, एम ए पाटील, शुभा शमे, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे आणि जयश्री पाटील. खरं तर आपल्या कृती समितीला माझी एक हात जोडून विनंती आहे, जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होऊन जी आर हातात येत नाही तोपर्यंत हा जो संप आहे, हा जो लढा आहे, हा जो आंदोलन आहे ते तसंच चालू ठेवावं एवढंच या ठिकाणी मी आशा व्यक्त करते. खरं तर कित्येक दिवसापासून आपण संप करत आहोत, आंदोलन करत आहोत. काही मागण्या या ठिकाणी आश्वासन दिल्यानंतर लगेचच आपल्या कृती समितीनं आंदोलन मागे घेत आहे, आंदोलन स्थगित करीत आहे. ते न करता जेव्हा आपल्या मानधनवाढी ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या मान्य झाल्यानंतर जेव्हा जी आर हातात पडतो तेव्हाच या ठिकाणी अशा पद्धतीचे जे आंदोलन आहे ते स्थगित करावं एवढेच या ठिकाणी आशा आणि अपेक्षा व्यक्त करते. तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी आपल्या कृती समितीच्या वर शंभर टक्के विश्वास ठेवलेला आहे, कुठेतरी त्या विश्वासाला तडा जाऊ नये एवढंच या ठिकाणी हात जोडून विनवणी आहे. बघा, एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने हे महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय दिलेला आहे ते संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.